नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा सराव घेतला जातो. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्राचे अतिदक्षिणेकडील टोक कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तेरेखोलची खाडी हे महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील टोक आहे. प्रश्न क्रमांक दोन, भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोणाला म्हटले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लॉर्ड कॅनिंग याला भारताचा प्रथम व्हाईसरॉय म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तीन, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंदिरा पॉईंट हे भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक आहे. प्रश्न क्रमांक चार, चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्यान्वये मिळाला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रौलट कायदा. प्रश्न क्रमांक पाच, काळ्या मातीत मातीत तिफन चालते हे वचन गीत कोणाचे आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विठ्ठल वाघ यांचे आहे. प्रश्न क्रमांक सहा, आदिवासी गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंधरा नोव्हेंबर. पंधरा नोव्हेंबर रोजी आदिवासी गौरव दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सात, कावेरी नदी कोणत्या दोन राज्यातून वाहते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक आणि तामिळनाडू. कावेरी नदी कर्नाटक आणि तामिळनाडू या दोन राज्यातून वाहते. प्रश्न क्रमांक आठ, छोटा नागपूर पठार हे खालीलपैकी कोणत्या पठाराचा एक भाग आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दख्खन या पठाराचा एक भाग आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्रास मिळते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नर्मदा ही नदी अरबी समुद्रास मिळते. प्रश्न क्रमांक दहा, फणसाड वन्यजीव अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रायगड. फणसाड वन्यजीव अभयारण्य हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य कोणाच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शेकरू याच्या संरक्षणासाठी भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य तयार करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक बारा, भारतामध्ये सर्वात जास्त राष्ट्रीय उद्याने कोठे आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये भारतामध्ये सर्वात जास्त राष्ट्रीय उद्याने आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक तळी आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भंडारा. भंडारा या जिल्ह्यात सर्वाधिक तळी आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, गुरुशिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेचे सर्वोच्च शिखर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अरवल्ली या पर्वतरांगेचे.
प्रश्न क्रमांक पंधरा, ब्रिटिश सरकारने मदनलाल धिंगरा यास कोणत्या साली फाशी दिली? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एकोणीसशे नऊ साली. प्रश्न क्रमांक सोळा, कर्झन वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मदनलाल धिंगरा यांनी कर्झन वायली याला गोळी घालून ठार मारले. प्रश्न क्रमांक सतरा, ब्रिटिश व भिल्ल यांच्यातील कोणत्या युद्धात कॅप्टन हेनरी मारला गेला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नंदूर सिंगोटे या युद्धामध्ये कॅप्टन हेनरी मारला गेला. प्रश्न क्रमांक अठरा, भारतामधून जाणारे कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र या राज्यातून जात नाही. प्रश्न क्रमांक एकोणीस, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नर्मदा या नदीवर सरदार सरोवर प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? तर याचं योग्य उत्तर आहे option D doctor Panjabrao Deshmukh यांनी.